तिकडे पण गौरी व्यवस्था आहेत आणि इकडे पण गौरी व्यवस्था आहेत. गणपती कधी आले आणि कधी ते समजला पण नाही. उद्या विसर्जन. हे घ्या. बोलो हात काढ रे. नका माग फिरू. आज गौरी पूजा आहे. आज सर्व तयार झाले. हे शिट्टू बघा, सर्वांचा फोटोशूट चालू आहे. पूजा करून झाले आताच. दाखवतो आतमध्ये तुम्हाला. न्यू न्यू इकडे गौरी पूजा चालू आहे.
ए पुरी ए नाही ना ग झाला सांगितलं होता रात्री तो.
ए अर्णव दादाची मम्मी कुठे गेली? तू आणलेस ना मग काय? अर्णव दादाची मम्मी येतात त्यांच्याकडे दे.
तुला बोला आता तुझ्या सुट्टीच्या पायऱ्या नारळ पडायला लागले होते ना. कशाला? गौरी तर आहे ना कुर्बा.
काय गौरी पूजा चालू आहे इथे. आणि सर्वांचा शूट चालू आहे, फोटोशूट. पूजा करून झाले ह्यांची. बघा, म्हणजे अजून
ते बघ, ते उभ्याचे पोर बघ कसे फोटो काढायला उभे राहिले. ते बघ, ते बघ. हो,
सर्व बायका एक एक करून गौरी ओवसणार.
मी काढला मग धाबा आधी त्यांचं काढलं, रामदास तुम्हाला काढला. हो बाई.
सर्वांची सुप आहे ती ओवसण्यासाठी.
चल अश्विनी.
हो या ओसायला.
अरुणाला पण अरुणा या आणि मग फोटो काढ.
नाही, फोटो नाही काढत त्या.
चला या लवकर.
उद्या गणपती जातील. गणपती कधी गणपती कधी आले आणि कधी गेले समजलंच नाही. गपना जरा, आधी मधी बोलत राहते.
मग तू बोललास तर तो पण येणार ना?
मग
गपना जरा असा बोललास तर.
हा काय करतोय?
ह्याचा पण घे.
लगेच सर्वांची सुपा येते. हा कोणाचा? ओ हो, सजवलाय. अजून इकडे अनिल मामाकडे पण गौरी बसते, त्यांची इथे पण गौरी व्यवस्था चालू आहे. हे बघ, इकडे पण गौरी व्यवस्थात. ही भागवताची पोरगी आहे.
आता पाहिजे तर मग संध्याकाळी तीन चार वाजता पाहिजे तर पाटलांचा अंदाज एकूण टाका पाहिजे तर मग तसं तरी करा.
संध्याकाळी कोण जातील? संध्याकाळी बोलायला जातील.
इकडे पण गौरी व्यवस्थात. त्या पोरीना बघा, मी आज जाणार नाही, मला लाज वाटते. <laughs> बाहेर या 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 ना देवा
इथे बाबू.
नाही तो समीर आला समय मागायला माझी तर आहे ना चार पाच समय.
हे सर्वांची सुप आहे ती. सुपामध्ये बघ काय काय आहे. आयन फल.
आता बाहेर काय तो बघितली ना खुशी बाबू हातात पडून ते समय कुठले रे त्या म्हणजे अशा आपण हे करतो ना
बायका व्यवस्थित कमी, फोटो जास्त काढतात.
तिन्ही उड्या भरले एकदम पाडल्या ना त्याच्या. हा.
हा बघा, हा तयार होऊन आला. ह्याला कुठं जायचं आहे आता त्यालाच माहिती बाबा कुठं जायचं आहे त्याला. तो तयार होऊन आला एवढा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज किती दिवस गणपतींचा? पाचवा दिवस. असं वाटत नाही पाचवा दिवस, असं वाटतं कालच गणपती आलेले आणि उद्या जातील. दिवस कधी संपत समजतच नाही गावाला. चाल
एक मिनिटाचं फक्त.
नाही, शॉर्ट शॉर्ट घेतले ना. अरे उद्या गणपती गेले मग काय गाव खाली आमचा.
खाली खाली मध्ये खाली ठेव.
बाय कोणती आपली सुपा आहे?
सर्व फळं वगैरे ठेवतात. तर मला काय अजून एवढी माहिती नाही म्हणून मी काय बोलत नाही जास्त. चला वावसा चालू राहील, आपण जरा बाहेर फिरून येऊ, बाहेर बघून येऊ गावामध्ये काय चाललंय. बघा तो स्वीटूचा पहिला वावसा आहे. पहिला वावसा आहे आज.
बाय बाय थांब, न्यू थांब,
घे तिला इकडं.
अरे निऊ काय आपल्या ते
राईट साईड तोंड
हम्म? तिकडे गणपती दिसणार नाही.
गणपती बाय पड.